Kolhapur महापालिकेकडे जलसंपदा विभागाच्या थकीत पाणीपट्टीच्या एकूण रकमेपैकी 10 कोटी रुपये 2 टप्प्यात तातडीनं भरावेत, असे आदेश बुधवारी मुंबईत झालेल्या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. रक्कम भरल्यानंतरच थकीत रकमेत सूट देण्याबाबत विचार केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. Kolhapur शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महानगरपालिका भोगावती, पंचगंगा आणि काळम्मावाडी धरणातून पाणी उचल करते. मात्र जलसंपदा विभागाची थकबाकी महापालिकेनं भरलेली नाही. थकीत पाणीपट्टी संदर्भात बुधवारी मुंबईतील मंत्रालयात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. महापालिकेकडे पाणीपट्टीची 62 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यापैकी आतापर्यंत महापालिकेनं 8 कोटी रुपये भरलेत. उर्वरित रकमेतील 10 कोटीची रक्कम 2 हप्त्यात भरावी. त्यानंतर महापालिका आणि जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन उर्वरित रकमेसंदर्भात मार्ग काढावा. तसंच थकीत पाणीपट्टीमध्ये सवलत देण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, असं नामदार विखे पाटील यांनी सांगितलं. महापालिकेनं यावर्षी 8 कोटी रुपयांची पाणीपट्टी भरल्याचं आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. 2025 ते 2031 पर्यंत पाणी उपलब्ध होण्यासाठी महापालिकेनं पाणी करार केलाय. तसंच यावर्षीपासून दरमहा पाणीपट्टी भरण्याचं नियोजन केल्याचं के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. बैठकीला आमदार अमल mahadik, शरद सोनवणे, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे उपस्थित होते.